मित्र हो नमस्कार. घरातील प्रत्येक स्त्रीला आदराचं मानाचं स्थान मिळालं पाहिजे. माझ्या स्वलिखित तिला अजून काय हवं असतं या अप्रतिम रचनेमध्ये असंच काहीतरी. लेखन आणि अभिवाचन उमेश शिंदे. दोन शब्द जिव्हाळ्याचे, एक नजर प्रेमाची. दोन शब्द जिव्हाळ्याचे, एक नजर प्रेमाची. बाकी तिच्या मनात काहीच नसतं, तिला अजून काय हवं असतं. बाकी तिच्या मनात काहीच नसतं, तिला अजून काय हवं असतं. सकाळी उठल्यापासून पायाला भिंगरी, सगळे घरात बसतात. सकाळी उठल्यापासून पायाला भिंगरी, सगळे घरात बसतात. तिचे पाय मात्र सतत चालत असतात. प्रेमाने बनवलेलं आनंदाने खायचं असतं, तिला अजून काय हवं असतं. प्रेमाने बनवलेलं आनंदाने खायचं असतं, तिला अजून काय हवं असतं. चार चौघात द्या तिला मान, चुकूनही करू नका तिचा अपमान. चार चौघात द्या तिला मान, चुकूनही करू नका तिचा अपमान. हा रंग ना तुझ्यावर खुलून दिसतो, खोटं खोटं का होईना असं बोलायचं असतं, तिला अजून काय हवं असतं. हा रंग ना तुझ्यावर खूप खुलून दिसतो, खोटं खोटं का होईना असं बोलायचं असतं, तिला अजून काय हवं असतं. नाती गोती सांभाळताना तिचा जीव अगदी मेटाकुटीला येतो. कधीतरी कौतुक करा, तिलाही मन असतं. कधीतरी कौतुक करा, तिलाही मन असतं. तिला अजून काय हवं असतं. ती घरात नसल्यावर घर कसं खायला उठतं. साता जन्माची जोडीदार ती, संसाराचं दुसरं चाक असतं. मित्र हो, तिला अजून काय हवं असतं, तिला अजून काय हवं असतं. धन्यवाद.